राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्यातून मान्सून परतीच्या प्रवासाला सुरुवात. संपूर्ण राज्यामध्ये मान्सूनच्या पावसाने झोडपले असून आता नैऋत्य मोसमी मान्सून परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. राजस्थानमधून मान्सूनने माघार घेतली अशी माहिती हवामान खात्याने दिली आहे. शेतरस्त्यांना आता कायदेशीर मान्यता. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी वाट रस्ता नाही अशा शेतासाठी मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ता योजनेनुसार शेतकऱ्यांना पाणंद रस्ते मोकळे करण्यात येणार आहे. मराठवाड्यात पुन्हा पावसाचा धुमाकूळ. जायकवाडीचे दरवाजे उघडले, गोदावरीला आला पूर, अनेक गावाचा संपर्क तुटला, तेरणा धरणही ओव्हरफ्लो. पैठण परिसरामध्ये मुसळधार पाऊस, शेतकरी झाले हैराण. कांदा दर घसरल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप. अस्थिर कांदा दर पद्धतीमुळे शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक झाला असून शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडली आणि कांदा दरवाढीची केली मागणी. आज आणि उद्या राज्याला अतिवृष्टीचा इशारा. अठरा तारखेनंतर पाऊस थांबणार, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा घाटांना पावसाचा येलो अलर्ट दिला तर राज्यातील सर्व जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट भारतीय हवामान खात्याने दिला आहे. रब्बी पिकासाठी राज्यामध्ये सोळा दिवस विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्यानुसार कृषी अधिकारी तीन ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांच्या भेटीला गावोगावी जाणार आहे. सोने चांदी दरात वाढीचा कल. सोन्याचा दर एक लाख दहा हजार पाचशे रुपये प्रति तोळा आणि चांदीचा दर एक लाख एकोणतीस हजार पाचशे रुपये पोहोचला आहे. दर अभावी घेवडा उत्पादक शेतकरी आले संकटात. ढगाळ वातावरणामुळे साठवणूक करता येत नसल्याने अनेक जिल्ह्यांमध्ये घेवडा उत्पादक शेतकरी सापडले आर्थिक संकटात. ई पीक नोंदणीला वीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. अनेक शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. लसीकरणानंतरही जनावरांना होत आहे लंपीची लागण, अधिकाऱ्यांना तपासणीचे वावडे. मागील काही दिवसापासून राज्यामध्ये लंपी या विषाणूजन्य रोगाचे प्रमाण जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसून येत आहे.